गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे, गुढी कशी उभारावी, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा, गुढीपाडवा म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात. मराठी महिन्याच्या नवीन वर्षाची सुरुवात ही गुढीपाडव्याला होत असते. आपण एक जानेवारी हे इंग्रजी महिना म्हणून नवीन महिना साजरा करतो, नवीन वर्ष साजरा करतो. पण गुढीपाडवापासून खरं तर गुढीपाडव्यापासूनच नवीन वर्षाची सुरुवात होत असते. आणि साडेतीन मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे, तो अत्यंत अत्यंत शुभ दिवस मानला जातो. जर आपण नवीन काही सुरुवात करायची असेल तर ह्या दिवशीपासून आपण सुरुवात करू शकता. त्याचं खूप चांगले शुभ परिणाम आपल्यावर बघायला भेटत असतात. म्हणून गुढीपाडवा हे खूप शुभ दिवस आहे. त्याचबरोबर आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून सूर्याला जल अर्पण करायचं आहे. हातात तांब्याचं तांब्यामध्ये पाणी भरायचं आहे आणि ते सूर्याला जल, त्याच्यामध्ये थोडीशी कुंकू फुलं टाकून सूर्याला जल अर्पण करू करायचं आहे. त्याच्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, झाडून घ्यायचा आहे. सडा रांगोळी घा टाकून सुशोभित करून आपल्याला छानशी अशी एक रांगोळी काढून घ्यायची आहे. आणि तुळशीला पाणी जल अर्पण करून तुळशीची पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. आणि आपला जो उंबरा आहे, उंबऱ्याची पण स्वच्छ पुसून घेऊन हळदीचं लेपन करून उंबऱ्याची आपल्याला पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. मग त्याच्यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवांची पूजा करून घ्यायची आहे. कुलदेवाची जे उद्या नवीन वर्ष असल्यामुळे आपल्याला गणपती बाप्पाला अभिषेक करून गणपती बाप्पाची पंचोपचार पूजा, धूपदीप नैवेद्य आणि दुर्वा अर्पण करून गुळखोबऱ्याचे नैवेद्य दाखवून बाप्पाला नवीन वर्षाची सुरुवात सगळे वर्षभर निर्विघ्नपणे आपलं जावं, आपलं कार्य निर्विघ्नपणे व्हावं, कोणतेही दुःख संकटे येऊ नये म्हणून विघ्नहर्ता गणपती बाप्पा हे ह्यांना स्मरण करून नवीन वर्षाची आपल्याला सुरुवात करायची आहे. नवीन वर्षाच्या दिवशी आपल्याला बाप्पाला अभिषेक करून पंचोपचार पूजा करून आरती करायची आहे. त्याचबरोबर उद्या नवरात्रीसुद्धा सुरू होत आहे. नवरात्री जसं तुमच्याकडे परंपरा आहे तसं तुम्ही करू शकता. अखंड दीप लावू शकता किंवा एखादी कळस मांडून तुम्ही नवरात्री साजरी करू शकता. जसं तुमच्या रीतिरिवाजाप्रमाणे चालू आहे त्या रीतीनं तुम्ही करू शकता. त्याचबरोबर नंतर मग आपल्याला गुढी उभा करायची आहे. गुढी म्हणजे हे ब्रह्मध्वज आहे. हे ब्रह्मदेवाचं प्रतीक म्हणून आपण नवीन वर्षाची गुढी उभारत असतो. एक वेळूची लाकड काठी घ्यायची आहे, त्याला स्वच्छ धुवून पुसून त्याला तेल लावून मग त्या काठीची पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे आणि भगवा कपडा बांधून त्याला कडुलिंबाचे पालं, साखरेची गाठी, त्याचबरोबर तांब्या जसं तुम्ही करता त्याचप्रकारे लावून पंचोपचार पूजा करून त्या गुढीला नैवेद्य दाखवून आरती करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला गुढी उभा करून घ्यायची आहे. त्याचबरोबर धनधान्य प्राप्तीसाठी आपण जो तोडगा करायचा आहे, आपल्याला माहिती आहे ते केंद्रात भेटतं ते धनधान्य प्राप्ती तोडगा. तर तो तोडगा आपल्याला ह्या त्या तोडग्यावर सेवा आवर्जून करायची आहे. सगळ्या घरच्या लोकांनी मिळून ती सेवा करायची आहे. जर महिलांनी जरी केले तरी सगळ्या लोकांनी सपोर्ट करून सगळं बसायचं आहे. सेवा सगळ्यांनी मिळून जर सेवा आपण केली तर त्याचे फळ जास्त प्रमाणात आपल्याला भेटत अस असतात. कसं एकट्याने जर एक माळ जप केले, जर चार जणांनी चार माळ केले तर ते एक माळ एकट्याने एक माळ एकशे आठच जप होतात. तर चौघा लोकांनी जर मा माळ केले तर ते चारशे माळी चारशे जप होतात. तर अशा प्रकारे त्या मंत्राची ऊर्जा जास्त न होत असते. म्हणून सगळ्या परिवाराने मिळूनच सेवा करायची असते. आता काही कारणाने जर शक्य होत नसेल तर तुम्ही एकटे केलं तरी पण चालेल. त्या ज्या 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 काही सेवा आहेत तुम्ही केंद्रामध्ये जाऊन त्या पोटली घेऊ शकता आणि कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत त्या केंद्रात तुम्हाला दिलं जातं. त्याचबरोबर अन्नपूर्णा माता ह्या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे. म्हणजे किचनची आपल्याला गॅसची नवीन वर्षाची आपल्या अन्नपूर्णा मातेची पूजा करूनच दिवसाची सुरुवात आपल्याला करायची आहे. पुढचा स्वयंपाक आपल्याला चालू करायचा आहे. आणि किचनची म्हणजे आपल्या गॅसची पंचोपचार, हळदी कुंकू, अक्षदा, धूपदीप, नैवेद्य दाखवून अन्नपूर्णा मातेला स्मरण करून आपल्याला पूजाला म्हणजे स्वयंपाक बनवायला आपल्याला सुरू करायचं आहे. ह्या सगळ्या सेवा आपल्याला दिवसभरामध्ये करून घ्यायच्या आहे. त्याचबरोबर आता नवरात्री असल्यामुळे सेवा कोणकोणत्या करायच्या. सेवा म्हणजे आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकता किंवा सिद्धकुंजिका स्तोत्राचे पाठ करू शकता किंवा श्रीसूक्त दररोज सोळा वेळेस तुम्ही म्हणू शकता. ह्या सेवा आपल्याला करायची आहे. आणि रामनवमी म्हणजे राम न नवरात्रीसुद्धा सुरू होत आहे. तर उद्या आपल्याला रामाच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला साखरेच्या गाठीचे हार अर्पण करून यायचे आहेत आणि भगवान श्रीरामाला नमस्कार करून प्रार्थना करून यायचे आहे. तर ह्या रा नवरात्रीमध्ये नवमीला रामनव जन्मोत्सव आपण साजरा करतो. तर ह्या नवरात्रीमध्ये आपल्याला रामरक्षाचं स्तोत्र दररोज नऊ वेळेस नऊ दिवस जरी आपण पाठ केलं तर ते रामरक्षा स्तोत्र सिद्ध होतं आणि आपल्याला प्रत्येक संकटापासून संरक्षण भेटत असतं. म्हणून रामरक्षा स्तोत्र नऊ दिवस नऊ वेळेस जर आपण म्हटले तर खूप अतिउत्तम ह्याचा खूप छान आपल्याला प्रभाव आपल्याला बघायला भेटतं. आणि मुलाकडून तर आवर्जून म्हणून घ्यावं, म्हणजे प्रत्येक अंगी त्यांचं संरक्षण होतं, रक्षण होतं. रामरक्षा त्या स्तोत्राचंच नाव आहे. राम आपलं सगळं काही रक्षा करत असतं. म्हणून त्या स्तोत्रामध्ये असं दिलेलं आहे की आपलं प्रत्येक शरीराचे, प्रत्येक अवयवाचे रक्षा भगवान श्रीरामावर जे असते जिम्मेदारी. म्हणजे त्या रामरक्षा जो मने भावे पाठ करेल खरोखरच रामाच्या कृपेने आपली सगळ्या काही अवयवाची रक्षा होते, प्रत्येक संकटापासून रक्षा होते. तर रामरक्षा आपण पण म्हणावं आणि मुलांकडून पण म्हणून घ्यावं. आणि जो रामरक्षा म्हणत असताना आपण धूप वगैरे अगरबत्ती लावतो त्याची रक्षासुद्धा आपल्या कपाळावरही लावावं आणि मुलांच्या कपाळावर सुद्धा लावावं. तर रामरक्षा आवर्जून म्हणू शकता. त्याचबरोबर आता आपल्याला उपायाकडे जायचं आहे. कडुलिंबाच्या पालाचं एकवीस पाण्याचा उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. आपल्या घरामध्ये धनधान्य कधीही कमी पडणार नाही आणि आपल्याला धन धनवान बनवण्याचे मार्ग प्राप्त होईल. तर आपल्या घरी आपण कडुलिंबाचा पाला आणतच असतो, त्याच्यातले एकवीस कडुलिंबाचे पाला घ्यायचा आहे, देवासमोर ठेवायचं आहे. आणि तुम्ही एक रुपये घ्या किंवा अकरा घ्या, एकवीस घ्या, कितीही तुमच्या इच्छेनुसार तुम्ही पैसे घ्या, पण एक घ्या, अकरा घ्या आणि एकवीस घ्या, कोणते कितीही घेऊ शकता तुम्ही, अकरा घ्या किंवा एकवीस घ्या. तर ते देवासमोर ठेवायचं आहे आणि त्या धनाची आणि कडुलिंबाचे पाल्या पा पानाचे पूजा करून ते धूपदीप वाळून घ्यायचं आहे आणि देवासमोर बसायचं आहे आणि आपल्या मनातली जी इच्छा आहे ती सांगायचं आहे. आपल्याला काही धन धनाविषयी हे उपाय आहे, धनाविषयी हे उपाय आहे. तर धनाविषयी काही समस्या असेल तर देवांना, स्वामींना, आपल्या कुलदेवीला सांगून ते जो पान आहे एका ड डब्बीमध्ये भरून आणि तो पैसा ठेवलेला आहे, तो पैसा एका डबीमध्ये भरून ते तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. आणि कडुलंब कडुलिंबाचा पाला कधीही खराब होत नाही, जसंच्या तसं तो राहतं, सुकून जाईल, कडकड होईल, पण तो खराब होत नाही. म्हणून ते डबीमध्ये भरून आपल्या तिजोरीमध्ये ठेवावं. पुढच्या वर्षी ते चेंज करून आपण दुसरं ठेवू शकता. आणि बाकीचे जे उरलेले पा कडुलिंबाचे जे पाला आहे ते आपण धान्यामध्ये घालू शकता. असं मानलं जातं की लोक बघा अजूनसुद्धा धान्यामध्ये धान्य आणत असतात, नवीन धान्य, ते त्या धान्यामध्ये कडुलिंबाचं पालं घातलं जातं. असं केल्याने अन्नपूर्णा माता प्रसन्न होते. आणि कडुलिंबाचं पाला ही अन्नपूर्णा म्हणजे आई देवीला खूप प्रिय आहे, भगवतीचा आशीर्वाद आहे. तर ते पूजामध्ये, आई भगवतीच्या पूजामध्ये कडुलिंबाचा पालाच वापर केला जातो. म्हणून आपण धनधान्यामध्ये सुद्धा कडुलिंबाचा ह्या दिवशी आपण पाला घालू शकता.
आणि तो पाला पुढच्या वर्षी तसं सांभाळून ठेवायचा आहे आणि पुढच्या वर्षी चेंज करून दुसरा पाला आपल्याला एकवीस लिंबाच्या पाण्याचा उपाय आपल्याला करायचा आहे असं. आणि त्या पाल्याला आपलं जर पिरियडमध्ये अशा शिवाशिव करा, हात लागल अशा जागी ठेवायचं नाही आणि किंवा आपण हात लावायचं नाही. जो सात्विकपणा आपण जेवढं त्या पाळू ते चांगलं असतं. तर ही माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब करा.